अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचे क्लास लावत असतानाही अनेक वर्ष त्यांना यश मिळत नाही. तर दर्यापूर तालुक्यातील दारापूर येथील अंकुश मनोहर इंगळे या युवकाने स्वतःच्या सेल्फ स्टडीने एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण करून दारापूर या गावातून पहिला पी एस आय होण्याचा बहुमान पटकविला. निकाल लागताच अंकुशची गावात जल्लोषात रॅली काढून एका हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर दुसऱ्या हाती छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो झळकत अंकुशने सर्वांना अभिवादन केलेत.
आजच्या युगात स्पर्धा परीक्षेत चांगली स्पर्धा निर्माण झाली. अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या क्लासेसकरिता पुणे, मुंबई ते दिल्लीची वारी करतात. मात्र अनेकांच्या पदरी अपयश येते. मात्र याला दर्यापूर तालुक्यातील दारापूर या गावात राहणारा अंकुश मनोहर इंगळे हा युवक अपवाद ठरला. हालाखीच्या दिवसात अंकुशने कोणतेही क्लासेस न लावता केवळ यूट्यूब आणि स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं हाताळून दिवस रात्र अभ्यास करून एम पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण करून गावातून पहिला पी एस आय झाला. अंकुश मनोहर इंगळे याने राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत पोलीस उपनिरीक्षक पी एस आय पदावर मोहर उमटवली आणि इकडे गावात एकच जल्लोष करण्यात आला. गावातून अंकुशची रॅली काढून नीळ आणि गुलालाची उधळण करण्यात आली. अंकुश सुद्धा एका हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसऱ्या हातात छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो घेऊन सर्वांना अभिवादन केले. ढोल ताशाच्या गजरात गावातील युवक युवतींनी अंकुशकडून चांगला बोध घेतला. घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्याने आई वडिलांनी सातत्याने गेल्या अनेक वर्षांपासून विटाभट्ट्यांवर काम करीत मुलाला चांगले शिक्षण मिळण्याकरिता अत्यंत मेहनत केली. ध्येयाने प्रभावित झालेल्या अंकुशने गरिबीवर मात करीत प्रचंड कष्टातून पोलीस दलात यश संपादन केले.
माझं नाव मनोहर बापूराव इंगळे, पंचायत समिती दर्यापूर, जिल्हा अमरावती, राहणार दारापूर. हे जे माझ्या मुलानं जे यश संपादन केलं याच्यात आमच्या कुटुंबाचा मोठा आधार आहे. माझी पत्नी, मी, आम्ही वीटभट्टीवर कामाला जायचं. लहान मुलं असताना मी तीस रुपये हजारापासून वीट थापली आणि त्या पैशातून जे मिळकत जे भेटायची त्याच्यात शिक्षण, आरोग्य ह्या ज्या समस्या माझ्या कुटुंबात ज्या होत्या त्याच्यावर जर मात करून जे मुलाचं शिक्षण आणि त्यानं जो आम्हाला जो प्रतिसाद दिला, तर म्हणणाऱ्याची म्हण आहे, जुनी म्हण आहे, ऊसाच्या पोटी काऊस जन्माला येते हे म्हण खोटी आहे. ऊसाच्या पोटी ऊसच जन्माला येणार, काऊस कधी येणार नाही, हे माझ्या मुलानं सिद्ध करून दाखवलं. काहून का आम्ही त्या रकमचे वागलो.
कोणचं व्यसन नाही, दारू नाही, बिडी नाही, गांजा नाही, कोण्या याच्यात आम्ही वावरलो नाही. जसं आम्ही झाड लावलं त्याच पद्धतीनं आम्हाला त्याचे फळं चाकायला मिळाले. आणि हे जे यश जो संपादन झालं त्याच्या जिद्दीमुळे त्यानं इथं एक या मालकाची खूप आम्हाला आभार आहेत यांच्या, काहून का लॉनमध्ये सतत चौदा घंटे अभ्यास करून त्याने एक खोली भाड्यां भाड्याचा आमच्याजवळ प्रश्नच नाही, तशी स्वतः एक खोली त्याला अभ्यासासाठी दिली. त्यांचे खूप आभार आहे. न मोबदला घेता आणि त्यांना जो एवढा अभ्यास केला हे आमच्यासाठी प्रेरणादायी आहेच आहे, पण इतर जे एम पी सीचे अभ्यासू जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी खूप मार्गदर्शन, काहून का दारापूरमधून उपनिरीक्षक पद म्हटलं म्हणजे साधी गोष्ट नाही, ती दारापुरातून पहिला उपनिरीक्षक माझा मुलगा झाला, याचं खूप अभिनंदन आहे. आणि ही जी बातमी जी आमची जे जो बातमीच्या माध्यमातून जो प्रसार होईल, माझ्या मुलाचा जो गौरव होईल, आणि हे आम्ही सिटी न्यूजचे आभारी आणि खोपे साहेबाचे खूप आभारी, त्यानं आमच्यापर्यंत येऊन आमची जी बातमी घेतली त्यांच्याबद्दल आम्ही आभार व्यक्त करतो. माझे मनोगत आहे ते मी इथं संपवतो.
अंकुशने दोन हजार सोळाला ऑल इंडिया सॉफ्टबॉल गेम्स खेळामध्ये सिल्वर मेडल मिळवले होते. त्याला आर्मी, पोलीस भरती, सैन्य जनरल ड्युटी परीक्षेमध्ये थोड्या गुणांनी हुलकावणी दिली. पण आई वडिलांचे स्वप्न साकार करण्याचा ध्यास अंकुशने जिद्द आणि चिकाटीने मेहनत करून छोट्या टिनाच्या रूममध्ये अभ्यास करून पी एस आय होण्याचे स्वप्न पूर्ण केले. अंकुशने आपल्या यशाचे श्रेय आई वडील आणि शिक्षकांना तसेच मित्रपरिवार यांना दिले.
माझं नाव अंकुश मनोहर इंगळे आहे आणि माझी दोन हजार वीस पी एस आयपदी निवड झालेली आहे. आणि माझा प्रवास म्हणजे खूप कठीण कठीणाईचा प्रवास होता. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माझ्या आईवडिलाचं जे भट वीटभट्टीवरचं काम करायचं आहे ते जनावरासारखं काम ते मला बंद करायचं होतं. आणि मी दोन हजार दहापासून आर्मीला सुरुवात केली होती आर्मीसाठी. तर मला त्याच्यामध्ये आठ वेळा अपयश आलं. त्याच्यानंतर खचून न जाता मी पोलीस भरतीला सुरुवात केली होती. पोलीस भरतीला पण सुद्धा मला अपयश आलं. त्याच्यानंतर मी दोन वर्ष करिअर पॉईंट अकॅडमी अमरावतीला धुरंधर सराकडे होतो आणि ते पण तिथं करोना लागल्यामुळे मग मी घरी परतलो आणि घरी परतल्यानंतर मग अभ्यासासाठी सो दुसरं काहीच नव्हतं. मग मी इथं मंगल कार्यालयासाठी मंगल कार्यालय होतं, अर्जुन मंगल कार्यालय, मी त्यांना रिक्वेस्ट केली का मला एक रूम द्या अभ्यास करण्यासाठी. त्याच्यानंतर मी एकोणीसपासून दोन हजार एकोणीसपासून एम पी सीला सुरुवात केली आणि माझी पहिल्याच प्रयत्नात पी एस आयमध्ये निवड झाली आणि मी एम पी सीच्या दोन एक्झाम पास झालेलो आहे. आणि अमरावतीला असताना माझं म्हणजे मी वेटरशिपचंच काम केलं होतं, कारण की घरून मला आर्थिक परिस्थिती माझं डाऊन असल्यामुळे मी तिथं घरून काही कोणाला म्हणू नाही शकलो. मी स्वतःच काम करून माझं शिक्षण तिथं पूर्ण केलं आणि आज मला त्याच्या शंभर टक्के मी अभ्यासाला दिल्यामुळे मला पी एस आयमध्ये माझी निवड झाली. धन्यवाद.
अंकुश हा पी एस आय पदाची निवड झाल्याची बातमी कळताच अनेकांनी फोन, मेसेज, प्रत्यक्ष भेटून अंकुशचे अभिनंदन केले. पी एस आय पदावर झेप घेतल्याने त्याबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अरुणराव वर्धे आणि अंकुश जो आहे माझा रूममेट होता, माझ्या गावचाच म मूळ म्हणजे. त्याची परिस्थिती एवढी बे बिकट होती की खूपच बिकट परिस्थिती होती त्याची. आता मी डोळ्यानं बघितलेला आहे, तो एक टाईम उपाशी राहिला सकाळी आणि संध्याकाळी हॉटेलमध्ये जॉब करत होता, तिथं त्यानं जेवण केलं. तर नंतर मग त्याला त्यानं मला फोन केला होता की मनोज तू पण ये म्हणे अभ्यास करायला म्हणे, आपण सोबत राहू म्हणे. तर मग मी त्याच्या तिथं सोबत गेलो रूमवर, तर त्याची मी परिस्थिती पाहिली तर खरोखर मला असं म्हणजे एकदमच वाईट वाटत होतं. मग आम्ही गॅस वगैरे सिलेंडरची लाईन लावली. मग त्याला म्हटलं, अंकुश म्हटलं काही परिस्थिती म्हणजे म्हणतात मध्ये नको आणू म्हटलं, तुला जे करायचं आहे म्हटलं ते कर म्हटलं, बिंदास कर म्हटलं तू. आम्ही पण त्याला खूप खूप सपोर्ट केला. त्याची कंडिशन एवढी नाजूक होती का तो हॉटेलमध्ये जॉब करत होता आणि रात्रीचे बारा एक वाजता मिनिमम घरी येत होता तो, म्हणजे रूमवर रूमवर आल्यावर झोपत होता आणि सकाळीच उठून स्वयंपाक वगैरे करून, म्हणजे आम्ही मग स्वयंपाक चालू केला होता ना, सकाळचा स्वयंपाक तो करून तो क्लासला जात होता. क्लासमधून मग तिकडल्या तिकडेच तो हॉटेलमध्ये जॉब करत होता. तर हॉटेलमध्ये जॉब करून रात्रीच्या बारा ते एक वाजता परत येत होता आणखी. तर त्याचा प्रवास मी पाहिला, माझ्या डोळ्यांनी पाहिला आहे. मी नेहमीच त्याच्या आईवडिलांची भेट घेत होतो. तर त्याच्या आईवडील त्याची खूप काळजी करत होते का कसं होणार काय होणार. मी त्याच्या आईवडिलाला कधीच त्याची अशी भनक लागू दिली नाही, कधीच असं सांगितलं नाही का बा त्याचं सर्व व्यवस्थित आहे म्हटलं काकू म्हटलं, तुम्ही टेन्शन घेऊ नका म्हटलं. त्याची आई खूप त्याची काळजी करत होती. तर त्याचा प्रवास खूपच मला म्हणजे मी डोळ्यानं बघितलेला प्रवास आहे त्याचा. तर त्याचे लय अफाट प्रयत्न आहे, पण त्याला देवाने त्याला त्याचे स्वप्न पूर्ण केले. बस एवढंच मला मला आज खूप चांगलं वाटतं का माझा मित्र कुठंतरी अधिकारी झालेला आहे.